या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
एवढंच एकच सांगा, अशोक चौक रस्त्याचं व वरिष्ठांना विचारून मी स्टेटमेंट देतो म्हणून. तुम्ही या कामाची कामाची पाहणी तुम्ही वरिष्ठाशी करूनच केलात का? तुम्हाला जबाबदारी काय या रोडची? मी तुम्हाला काय तर विचारतो, तुम्हाला जबाबदारी काय या रोडची? तुमच्या वरिष्ठांचं नाव काय? तुमचं वरिष्ठांचं नाव काय? तुम्ही वरिष्ठांना विचारून सांगतो म्हणतात, वरिष्ठांचं नाव काय?
हॅलो, आला का तो? यायलो यायलो. मी काही माहिती देऊ शकत नाही.
तुमचे वरिष्ठांचं नाव सांगा की फक्त मला.
तुम्ही ऑफिसला या, भेटा.
मी तुम्हाला तुम्ही मला का म्हणला तर मी तुम्हाला या रस्त्याची पूर्ण माहिती विचारलो. एक करोड एकोणचाळीस लाख रुपयाचं काम झालं, तुम्ही झाला म्हणून सांगता, मी म्हणतो नाही आहे एक नागरिक म्हणून. तुम्ही म्हणता काम झालात, तुम्ही वरिष्ठांना विचारून सांगतो म्हणता, तुम्ही वरिष्ठांचं नाव काय?
ऑफिसला येऊन भेटा ना तुम्ही त्यांना.
अहो तुम्ही वरिष्ठांचं तुम्हाला नाव माहीत नाही. तुम्ही महापालिकेची जबाबदारी एक जेई आहे, तुम्ही तुम्हाला वरिष्ठांचं नाव माहीत नाही का? तुम्ही कोणाला विचारून सांगता म्हणता मला तुम्ही वरिष्ठांना?
आमचे जे ऑफिसमधले वरिष्ठ असतात,
तेच वरिष्ठांचं नाव काय? तुमच्या अधिकाऱ्यांचं नाव तुम्हाला माहीत नाही का? हां,
तुम्ही ऑफिसला येऊन भेटा.
अहो मी तुम्हाला काय विचारतो माहिती आहे का? एक नागरिक म्हणून तुम्हाला मी विचारतो, वरिष्ठांशी तुम्ही विचारून मला तुम्ही सांगतो म्हणता, मला फक्त सांगा की वरिष्ठांचं अधिकाऱ्यांचं नाव काय?
पद सांगू शकतो मी, सहाय्यक अभियंता रस्ते, नगर अभियंता.
मग नाव काय त्यांचं? तुम्हाला ते नाव माहीत नाही, तुम्ही काम करता का जेई म्हणून?
तुम्ही ऑफिसला या.
अहो मी ऑफिसला येतो दहा वेळा, मी शंभर वेळा चक्कर मला तुम्ही मला भेटलं नाही. शंभर वेळा फोन केल्यानंतर तुम्ही आज आलात माझ्याकडं. मला तुमचं वरिष्ठ अधिकाऱ्यांचं नाव काय? कोणाला विचारून तुम्ही सांगता म्हणता तुम्ही?
वरिष्ठांना विचारतो, आमच्या अधिकाऱ्यांना. नगर अभियंता.
तुमचं वरिष्ठ अभियंत्यांचं नाव सांगा, तुमच्या तोंडी मला नाव ऐकायचं. नाव काय?
तुम्ही ऑफिसला नाही करा ना. नगर
अहो मी ऑफिसला येतो हो, तुम्हाला नाव माहीत नाही का?
नगर अभियंता आहे बघा.
नाव काय त्यांचं? नाव माहीत नाही, तुम्ही काम करता महापालिकेत?
तुम्ही ऑफिसला या मग भेटा.
अरे मी ऑफिसला येतो म्हणतो मी तुम्हाला, व अधिकाऱ्यांचं नाव माहीत नाही तुम्हाला?
अहो पण मी माहीत काय सांगू शकत नाही, तुम्ही ऑफिसला या, तिथं
अहो मी तुम्हाला काय विचारलो माहीत आहे का? तुम्हाला या रस्त्याची माहिती विचारलो, तुम्ही काय म्हणता माहीत आहे का?
तुम्ही ऑफिसला द्या तुम्हाला.
वरिष्ठांना विचारून सांगतो म्हणता, म्हणजे तुमच्या वरिष्ठांचं मला नाव सांगा फक्त मला.
तुम्ही ऑफिसला पत्र द्या. तुम्ही ऑफिसला येऊन पत्र द्या, सगळी माहिती देतो तुम्हाला.
अरे वरिष्ठांचं नाव सांगा हो मला फक्त.
पोस्ट सांगितली की तुम्हाला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.